कुठं जायचं आहे? कुठं जायचं आहे? गावात. कुठं गावात? गावाला? कुठल्या गावाला? कुठलं भूर? कुठं भूर जायचं आहे? कुठं जायचं आहे? क्लासला. कुणाच्या क्लासला? आपल्या क्लासला जायचं आहे. बरं, जाऊया. कधी जायचं? नीट सांगायचं, रडायचं नाही. आता क्लास संपलाय, उद्या जाऊ आपण. तू रडायचं पहिला. शांत हो, शांत हो. आपण कुठल्या गावाला जायचं आता? कुठल्या गावाला जायचं? सोलापूरला जायचं का? सोलापूरला जायचं का? कुणाकडे जायचं? बाबा संग जायचं आहे. बरं बरं, जायचं. रडायचं, शांत हो. आपण बोलू बाबांना. जायचं का नाही बाबा संग? बोलायचं का नाही बाबांना? रडायचं बंद कर, रडायचं बंद कर. आपण रडायचं बंद कर. शांत हो, शांत हो, शांत हो. जाऊया. कोण कोण जायचं गावाला? कोण कोण जायचं सोलापूरला? कोण कोण? बाबा संग जायचं. अजून कोण कोण? बाबाच्या गाडीवर जायचं. बाबाकडं जायचं आहे. आजीकडे जायचं आहे. मग कुणाकडे जायचं? कुठं जायचं नीट सांग. भूल जायचंय. कुठं भूर पण? निघून जायचंय तुला, निघून जायचं. बरं, शांत हो. निघून जाऊ आपण. कुठं निघून जायचं? बाबाकडे जायचं. बरं, शांत हो, शांत हो, शांत हो. आपण भूर जायचंय ना? तू शांत बसला तर मी नेणार आहे. नेणार शांत बसल्यावर. शांत हो आधी. झालं का?